सर्वांना क्रांतिकारी देऊन नमभूत आहे आपण महानगरपालिकेला वारंवार निवेदन देऊन जे आपलं की महर्षी मार्कंडेय चोफाळा येथील शमशानभूमीचं चो काम होतं यातला आपण कमीत कमी सातत्याने चार महिन्यापासून याचा पाठलाग करत आहोत मनपा आयुक्त साहेबांना व शहर अभियंता स्वामी सर महेशकुमार सर यांना वारंवार भेटून फोन करून आपण याचा पाठलाग करून आपण अमरण उपोषणाचा इशारा दिला होता या उद्याच्या सोमवारी तेरा तारखेला मी उपोषणाला बसणार होतो तर मला काल शहर अभियंता स्वामी सर व काही मनपाचे अधिकारी आले घराकडे व मला भेट घेऊन सांगितलं की उपोषण तुम्ही स्थगित करा दोन दिवसामध्ये आपल्या शमशानभूमीचं काम हे चालू होणार आहे आणि मला व्हिडिओ कॉलवर दाखवण्यात आले की पिंजरे बनलेले आहेत मला समजा आश्वासित केलं आणि मला हे समजा त्यांच्यावर विश्वास आला दोन दिवसामध्ये येतील खरंच त्यामुळे मी माझ्या उद्याचे उपोषण जे होतं ते थोडं काही दिवस स्थगिती सोडलेलं नाही उपोषण मी त्यांच्यावर एक विश्वास दाखवून एक आठ दिवस माझं उपोषण समोर ढकलतो उद्याचं उपोषण न करता मी येणाऱ्या तेवीस तारखेला तेवीस तारखेपर्यंत जर नाही झालं तर तेवीस तारखेला मी महामाराण उपोषणाला महानगरपालिकेसमोर बसेल एवढी गाय देतो जय भीम